नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sudhakar rathod, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक 26 सप्टेंबर 2025. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमध्ये आवक मात्र भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. आवक वाढण्याचे असे कारण आहे, मध्यंतरी 2 दिवसाखाली सोलापूर पुणे हायवे पूर्णपणे बंद होता आणि त्या पिरियडमध्ये आवक पूर्णपणे घटलेली होती आणि त्याच पिरियडमध्ये जे काही कांदा उत्पादक शेतकरी कांदा मार्केटला घेऊन येत होते तिथेच त्यांची तिथं अडकून थांबलेले होते. मग आता रस्ता मोकळा झाल्यावर काल 2 दिवसामध्ये जो काही कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आज मार्केटमध्ये थोडी गर्दी केलेली आहे. तर या आवकमुळे जवळजवळ 115 215 गाडीची आवक आहे. त्यापैकी 15 गाडी पांढऱ्या कांद्याची आहे, उर्वरित 200 गाडी हा जुना कांदा आणि लाल कांदा आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, या वाढलेल्या आवकमुळे आपल्या कांदा बाजार काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो, सोलापूरचं मार्केटचं जो काही बाजारभाव आहे आणि इतर मार्केटचं बाजारभावामध्ये तफावत असल्याची शेतकरी सांगत आहे. तर त्यांना सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो, जो ओपन मार्केट आणि गोणी मार्केटमध्ये फरक आहे, जवळजवळ 3 ते 4 रुपयाचा फरक तेवढा असतोच असतो. कारण की जो काही सोलापूर मार्केटमध्ये आहे हा गोणी मार्केट आहे, म्हणजे गोणी भरून लिलाव काढला जातो. बाकीच्या मार्केटमध्ये ट्रॅक्टर पूर्ण ओपन ट्रॉलीमध्ये भरून आणतात, त्यामुळे इथला आणि तिथल्यामध्ये जवळजवळ 3 ते 4 रुपयाचा डिफरन्स असतो, हे लक्षात घ्या. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमध्ये काही वक्कल 2000 ते 2200 रुपयेपर्यंत मोजके वक्कल गेलेला आहे. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर 17 रुपयापासून ते 1900 रुपयेपर्यंत आहे. आज 1 रुपयाची घसरण सोलापूर मार्केटमध्ये बघायला भेटलेली आहे. थोडी आवक वाढलेली आहे आणि आज शेतकऱ्यांचा खूपच हाल चालू आहे. रात्रपासून सकाळपासून पावसाचा जोर पकडलेला आहे, त्यामुळे जो काही व्यापारी वर्ग आहे खूप कमी आलेला आहे, त्यामुळे आज जो काही बाजारभाव आहे ते कमी झालेला आहे. आणि 2 नंबर जो काही बाजारभाव आहे तो 1500 ते 1700 रुपये आहे. आणि गोल्टा गोल्टी जो कांदा आहे, गोल्टा जो आहे 1200 ते 1400 रुपये आहे, गोल्टी 800 ते 1200 रुपये आहे. आणि जो नवीन कांदा जो विकला गेलेला आहे हायेस्ट 1200 रुपयेपर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये नवीन कांद्याची विक्री झालेली आहे. तर तुम्हाला एक आवाहन करतो शेतकरी मित्रांनो, सध्या सोलापूरमध्ये पाऊस सुरू आहे.
जो कांदा तुम्ही मार्केटमध्ये घेऊन येत असाल तर तुम्ही अगदी नियोजन करा आणि तुमचा कांदा पावसात भिजू नये याची खबरदारी घ्या. आणि थोडे दिवसानंतर जो पाऊस कमी जास्त झाला तर तुम्ही त्या पिरियडमध्ये नियोजन करून मार्केटमध्ये कांदा घेऊन या. सध्या परिस्थिती कांद्याची जी की बाजारभाव वाढण्याची भरपूर भरपूर चान्सेस आहे. थोडे का होईना तुम्ही काळजी घ्या. आणि विशेष म्हणजे चाळ ही सुद्धा जास्त प्रमाणात खराब झालेल्या आहेत आणि जे काही नवीन कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांचंही भरपूर अधोनात नुकसान झालेलं आहे. तर लवकरात लवकर आपण नवीन कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी एक व्हिडिओ आणणार आहे. तुम्ही ते व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओ आवडला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुमच्या भागामध्ये किती प्रमाणात पाऊस आहे आणि नवीन कांद्याची काय परिस्थिती आहे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.